हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि बघा इथं मुलांची संक्रांतीची सुरुवात झाली आणि तुम्हा सर्वांना संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता घरच्या घरीच पतंग वगैरे बनवायची चालू आहेत. आणि अर्णवची आंघोळ वगैरे झाली, कृणाल आत्ता झोपेतून उठला आहे. आणि अर्णव म्हटला मम्मा माझी आंघोळ वगैरे झाली आहे, मी बनवतो तोपर्यंत थोडी मी हेल्प केली, त्याला समजून सांगितलं कसं कसं बनवायचं. आणि हे बघा एक पतंग बनवले त्यानं, दाखव बा. हां हे बघा किती छान आहे. आणि आता कृणाल उठलाय त्यामुळे अजून बाकीची कामं आवरायची आहेत. आणि इथं चाललंय दोघांचं छान डेकोरेशन करायचं. आणि आज भोगी आहे तर मला भोगीचं जेवण वगैरे बनवायचं आहे. तर चला मग करूया ब्लॉगला सुरुवात आणि दाखवते तुम्हाला माझं आजचं रुटीन काय काय आहे. मुलांचं चाललंय छान आपलं बनवायचं, त्यांना बनवून दे. चला मग. तर मला इथं एवढ्या भाज्या मिळाल्या आहेत तर म्हटलं चला आहेत या भाज्यांचंच आपण बनवूया. तर हे शेवग्याच्या शेंगा आहेत, वाटाण्याच्या शेंगा आहेत, एक बटाटा घेतला आहे, ही वांगी आहेत. आणि इथं वांगी बघा अशा प्रकारे मिळतात. आणि टमॅटो घेतले, थोडासा फ्लावर आणि गाजर. आता आहे तेवढ्या भाज्यांचंच मी बनवणार आहे. आणि ह्याच्यात थोडं शेंगदाणे पण टाकायचे. चला मग आता मी पटपट सगळं कट करून घेते आणि त्याच्यानंतर दाखवते तुम्हाला. आणि बघा ही अशा प्रकारे मी भोगीची तयारी केली आहे. आणि जेवढ्या मला भाज्या भेटल्या तेवढ्या मी भाज्या इथं वापरल्या आहेत. तर चला मग आता आपण भोगीचं आमटी वगैरे बनवूया आणि नंतर दाखवते मी तुम्हाला. आणि जास्त काही नव्हत्या भाज्या, पण जेवढ्या आहेत तेवढ्या म्हटलं ठीक आहे. आणि मी सात भाज्या अशा केल्या आहेत. तर चला मग. आणि आता बघा माझा स्वयंपाक बनला आहे. आणि स्वयंपाक बनवताना व्हिडिओ घ्यायला कोण नव्हतं त्यामुळे मी काही व्हिडिओ घेतला नाही. तर चला तुम्हाला दाखवतो. आणि ही बघा अशी छानशी भोगीची आमटी बनवली आहे मी, एकदम गरम आहे. आणि बाजरीच्या भाकरी, तर बघा या अशा प्रकारे मी बाजरीच्या भाकरी बनवल्या आहेत.
आणि बाजरीचं पीठ मिळालं होतं, एक मराठीत आहे, त्यांनी गावावरून आणलं होतं, तर थोडं आम्हाला दिलं होतं, त्याच्या मी बाजरीच्या भाकरी बनवल्या आहेत. तर अशा प्रकारे मी आज भोगीचं बनवलं आहे, तर बघू शकता तुम्ही. चला मग आता आम्ही पटपट जेवून घेतो आणि त्याच्यानंतर माझं काय रुटीन आहे ते दाखवतो. आज मला तिळाचे लाडू पण बनवायचे आहेत, कारण उद्या संक्रांत आहे, त्याच्यासाठी पाहिजेत. तर हे सगळं आवरल्यानंतर मी तिळाचे लाडू बनवीन, तुम्हाला पण दाखवीन. चला मग आता मी वाढून घेतो पटपट. आणि जेवण वगैरे झालं त्याच्यानंतर इथं आता मी खाली आली होती उन्हामध्ये बसायला, कारण आज ऊन पडलं होतं, जास्त कडक नव्हतं पण हलकं हलकं होतं. तर ऊन आल्यामुळं सगळे खुश झाले होते. आणि माझ्या बिल्डिंगमधल्या सगळ्या ताई वगैरे खाली बसल्या होत्या, तर सगळे आवाज देत होते की या खाली उन्हामध्ये बसण्यासाठी, कारण खाली आलो की कसं सगळ्यांचं बोलून बोलून चालू असतं इकडं तिकडं सगळ्या गोष्टी. आणि एक आठवडा झाला आम्ही एकमेकींना जास्त भेटलो पण नाही आणि बोललो पण नाही, कारण ऊनच नव्हतं, त्यामुळं घरातून कोण बाहेरच येत नव्हतं. आणि ऊन पडलं ना तर खूप प्रसन्न वाटतं आणि फ्रेश फील होतं. इथं बघा मुलं वगैरे पण आली होती उन्हामध्ये बसण्यासाठी आणि त्यांचं काही ना काहीतरी खेळायचं पण चालू होतं. आणि कृणाल आत्ता झोपेतूनच उठला होता, त्यामुळे त्याला मग थोडा वेळ मी बसवलं होतं. आणि तर सगळ्यांची काही ना काहीतरी कामं चालली होती उन्हामध्ये बसून. आणि बघा सगळीकडे कपडे वगैरे दिसत असतील, कारण खूप दिवसातनं ऊन पडल्यामुळं सगळ्यांनी कपडे उन्हात घातली होती. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. ओके बाय, जय महाराष्ट्र.